राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री लोकनेते विलासराव देशमुख यांची आज सोमवार दि. मे 26 रोजी 80वी जयंती साजरी करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात कार्य करू पाहणाऱ्या सर्वांचे प्रेरणास्त्रोत असलेल्या आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त बाभळगाव येथील विलासबागेत असलेल्या स्मृतीस्थळी कुटुंबीय आणि हजारो स्नेही मंडळींच्या उपस्थितीत त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. सोमवार दि. मे 26 रोजी सकाळी 9 वाजता विलासबाग, बाभळगाव येथे भावस्वरांजली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदरणीय विलासराव देशमुख आणि देशमुख परिवारावर प्रेम करणारे स्नेही, मित्र, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी स्मृतीस्थळी पुष्पांजली अर्पण करून आपल्या आवडत्या नेत्याला आदरांजली वाहिली. प्रारंभी राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार अमित विलासराव देशमुख, विलास साखर कारखाना चेअरमन वैशालीताई देशमुख, सुप्रसिद्ध सिने अभिनेते रितेश देशमुख, लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख, सौ. जेनिलिया देशमुख, सौ. दीपशिखा देशमुख, अभिजित देशमुख आणि डॉक्टर सारिका देशमुख, चिरंजीव वंश कुमार, दिव्याना, चिरंजीव रियान, चिरंजीव राहिल यांनी आदरणीय विलासराव देशमुख यांना पुष्पांजली अर्पण केली. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक आनंद भाटे यांच्या भावस्वरांजलीने आदरांजली सभेला मंगलमय स्वरूप प्राप्त झाले. आनंद भाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तीर्थ विठ्ठल, माझे माहेर पंढरी, इंद्रायणी काठी, चिन्मया सकल हृदय या गीतांसह शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून पुष्पांजली अर्पण केली. यावेळी खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, आमदार विक्रम काळे, माजी मंत्री विनायकराव पाटील, माजी आमदार वैजनाथराव शिंदे, माजी आमदार त्र्यंबक भिसे, ॲड. व्यंकट बेद्रे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री देवरे यांच्यासह लातूर जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील हजारोंच्या संख्येने आलेल्या स्नेहमंडळींनी लोकनेत्याला पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर, आबासाहेब पाटील, संजय शेटे, जगदीश बावणे, व्हा. चेअरमन विजय देशमुख, V. P. Patil, Dilip Patil Nagaralkar, Lalitbhai Shah, Namathappa Kide, Shrishail Utge, Latur शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲड. किरण जाधव, प्रवीण पाटील, तहसीलदार सौदागर तांदळे, माजी चेअरमन यशवंतराव पाटील, कार्यकारी संचालक पंडित देसाई, कार्यकारी संचालक संजीव देसाई, कार्यकारी संचालक आत्माराम पवार, संतोष बिराजदार, प्राध्यापक स्मिता खानापुरे, ॲड. दीपक सुळ, जितेंद्र देहाडे, डॉक्टर लक्ष्मण देशमुख, डॉक्टर मनोज देशमुख, अशोक काळे, संतोष सोमवंशी, रवींद्र काळे, ॲड.
समद पटेल, अभय साळुंके, दगडूअप्पा मिटकरी, बालाप्रसाद बिदादा, प्राध्यापक शिवराज मोटेगावकर, तुकाराम पाटील, सुनीता आरळीकर, सपना किसवे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध पक्ष, संघटना, संस्थांचे पदाधिकारी, काँग्रेस पक्ष व संलग्न संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक यांनी विलासराव देशमुख यांच्या भावपूर्ण आठवणी जागवल्या. या सभेचे सूत्रसंचालन बाळकृष्ण धायगुडे व सचिन सूर्यवंशी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.